लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. नागठाणे येथील श्री विष्णु विकास सोसायटीच्या चेअरमनपदी बाबासो मुलानी यांची निवड. नागठाणे तालुका पलूस येथील श्री विष्णू उद्योग समूहाच्या श्री विष्णू विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या नूतन चेअरमनपदी बाबासो महिबूब मुलानी यांची बिनविरोध निवड झाली. निवड प्रसंगी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून पलूस येथील ए आर ऑफिस सचिन पाटणकर यांच्या उपस्थितीत निवड करण्यात आली. यावेळी सोसायटी व पतसंस्थेचे संचालक महादेव माने, पोपट पाटील, आनंदा कोरे, शामराव जाधव, संपत पाटोळे, बाजीराव मांगलेकर, बाळकृष्ण शिंदे, अब्दुल कोरबी, परशुराम देसाई, राजेंद्र भोसले, अंजनी शिंदे, पार्वती माने, जयंत कुलकर्णी, विठ्ठल सूर्यवंशी, प्रकाश शिंदे, मंगल पवार, राजाका जाधव, विजय माने, अभिजित पाटोळे व सचिव सुभाष तातुगडे तसेच संस्थेचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
चेअरमन पदासाठी किंवा चेअरमन पदाच्या निवडीसाठी एकच अर्ज आलेला आहे, अन्य कोणाला करायचा नाही असं समजत. त्याचे सूचक आहेत श्री शामराव पांडुरंग जाधव यांनी श्री बाबासाहेब महबूब मुलानी यांचं नाव सुचवलेलं आहे आणि त्याला अनुमोदन श्री महादेव ज्ञानदेव माने यांनी दिलेलं आहे. तर आजपासून श्री विष्णू विविध कार्यकारी सेवा संस्था लिमिटेड नागठाणे तालुका पलूस जिल्हा सांगली या संस्थेच्या चेअरमन पदी श्री बाबासाहेब महबूब मुलानी यांची अविरोध निवड झाल्याचे घोषित केले.
संस्थेत संस्थेच्या विविध कार्यकारी सोसायटीचे मागील सहकारी माझे सहकारी यांनी विकास घडवून केलेले असेल, तसेच मी सुद्धा या विकासाच्या कामाच्या बाबतीत अग्रेसर राहील, एवढंच मी संस्थेला ग्वाही देतो.
द्यायचं का नाही या माणसाला, परतफेड होईल का, अशा पद्धतीने विश्वास ठेवून या ठिकाणी आम्ही कर्ज देत असतो आणि ते वसुली करत असतो. काही लोक अडचणीत येतात, त्यांना सांगतो बा उशिरा का होईना पण भर तेवढे पैसे, मग ते काहीतरी करून भरतो, पुन्हा आम्ही त्यांना देतो. अशा पद्धतीनं उत्तम चाललेली पतसंस्था, सोसायटी, महिला पतसंस्था ही सगळ्यांच्या विचारानं खेळीमेळीत आमची चाललेली आहे. इथं कुठला रोष नाही, काही नाही आहे. ते संचालक मंडळ अतिशय कार्यशील आहे. आणि
प्रत्येक वर्षी काहीतरी कोणतरी देत आहे माहिती आणि कर्जमाफी होणार आहे वगैरे वगैरे असं काहीतरी चुकीची माहिती देता असं मला म्हणायला काय हरकत नाही. कारण माफी द्यायची असेल तर ठामपणे सांगा आणि तुम्ही कर्जमाफी द्या. त्यामुळं काय व्हायला लागले, जिल्हा बँक आणि विकास सोसायटी आणि पतसंस्था सुद्धा, पतसंस्थेला काही संबंध येत नाही कर्जमाफीचा, तरी पण विकास सोसायटी आणि जिल्हा बँकांचं गणित बिघडल्यासारखं झालेलं आहे. ज्यांची परतफेड करायची कुवत आहे तो तो सुद्धा म्हणतोय की मला का माफी नको, आणि आम्हाला पण त्यांच्यावर ती बळ बळजबरी करता येत नाही. परंतु कर्जमाफीचं हे नुसतं गाजर जाऊन त्या संस्था अडचणीत आलेल्या.